नमस्कार मित्रांनो, ज्या काही समस्या निर्माण होतात त्यावरचे उपायाची चर्चा करणं गरजेचं असते आणि उपायाची चर्चा करणं आणि त्यावर उपाययोजना केले तर आपल्याला अनेक फायदे होऊ शकतात. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महत्त्वाच्या समस्येवर बोलणार आहोत. ते म्हणजे दिवसेंदिवस होणारी वृक्षतोड आणि दिवसेंदिवस जमिनीच्या पाण्याची पातळी, जमिनीतील पाण्याची पातळी कमी होणं. जमिनीची पाण्याची पातळी का कमी होत आहे? तर आपण पाणी साठवतच नसू तर जमिनीची पातळी कमीच होणार आहे. आता काय झालं, अनेक शहरांना पाणी पुरवठा केवळ धरणांमधल्या पाण्यानं होत आहे. अनेकांना त्याच भागामधल्या फक्त बोरवेलवर बोर मारून जे पाणी करतात किंवा विहिरी तर संपुष्टातच आणल्यात, पण बोरचे पाणी संपुष्टात येत आहे. फक्त ते बाहेरून धरणावरून किंवा टँकरनं कुठून तरी पाणी आणतात आणि ते जगत आहेत. आता अशी परिस्थिती अनेक शहरांची झालेली आहे. कारण काय चाललंय की सिमेंटचं आम्ही जंगल उभं करत आहोत. त्या जंगलामध्ये पाण्याचा थेंब थांबत नाही आणि वृक्षाचा वृक्ष दिसत नाही अशी अवस्था आहे. आणि ह्या अशा सिमेंटच्या वाळवंटामध्ये पाणी साठवणं कसं, पाणी जसं तपत्या ताव्यावर पाणी थांबत नाही तसं या सिमेंटच्या जंगलात पाणी थांबत नाही. मग त्या भागामध्ये आम्ही पाणीच थांबवलं नाही 20-20 किलोमीटरवर. समजा शहर इकडे किलोमीटर 20 किलोमीटर, इकडे 20 किलोमीटर, असा 20 किलोमीटरचा जर भाग आहे एखाद्या शहराचा गृहीत धरला मी तुम्हाला, तर आम्ही 20-20 किलोमीटरवर जर पाण्याचा थेंब अडवत नसू तर आम्हाला पाणी कुठून येणार आहे? पाणी जमिनीत तयार होत नसते, पाणी जमिनीत फक्त साठवून ते आपण प्राप्त करू शकतो. ही गोष्ट आम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या बँकेच्या अकाउंटवर पैसे ठेवले तरच आपल्याला पैसे मिळतील ना, तसं जमिनीत पाणी ठेवलं तरच आपल्याला मिळेल ना. या दिशेनं आपण विचार करणं गरजेचं आहे. प्रयोगशाळेत तरी पाणी तयार करून आपण पिऊ शकत नाही. मित्रांनो, अनेक शहरं आता पाण्याशिवाय तडफडत आहेत.
विष्णुपुरी प्रकल्प, विष्णुपुरीचं पाणी नसलं तर नांदेडची काय अवस्था बेकार होते. विष्णुपुरीचं धरण आहे म्हणून नांदेड वाचत आहे, नाहीतर बरेच जण लातूरला नाव ठेवत आहेत, पण लातूर दुसरं लातूर नांदेड होणार आहे जर विष्णुपुरी बंद विष्णुपुरीचा प्रकल्प नसला असता तर. बऱ्याचदा विष्णुपुरीतूनही पाणी नसतं, जायकवाडूनही पाणी आणायची सध्या कधी कधी वेळ येते. म्हणजे हे दोन धरणं या भागाला नसते, ते शंकरराव चव्हाण साहेबांची कृपा आहे ते. तर मग मित्र, आपल्याला या निमित्तानं मी सांगू इच्छितो की प्रत्येकाने या दिशेनं आता मला काय करायचं आहे, माझा काही संबंध नाही. आता ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, मातीची पाय लागतच नाही अशी आम्ही व्यवस्था तयार केलेली आहे. मातीशी पाय लागत नाही अशी व्यवस्था करणं म्हणजे पाणी साठवायला आम्ही जागा ठेवली नाही असा त्याचा अर्थ आहे. तर यावर उपाय करण्यासाठी तर जमीन सिमेंट विना जमिनीची राखीव जमीन ठेवणं आणि त्या ठिकाणी पाणी साठवण्याची व्यवस्था करणं यासाठी शासकीय आणि पातळीवर आणि प्रशासकीय पातळीवर प्रयत्न होणं आता गरजेचं झालेलं आहे. याविषयी विशेष कायदा करून गव्हर्नमेंटने यावर तातडीने जर निर्णय नाही घेतले तर प्रत्येक नगरला, प्रत्येक आणि प्रत्येक घराला पाणी साठवण्याची व्यवस्था करायलाच भाग पाडलं पाहिजे. जे बोर मारला जातो आणि त्या बोर मारल्यानंतर त्या बोरचं पुनर्भरण करायला भाग पाडलं पाहिजे. त्याचबरोबर त्या मोकळी काही जागा ठेवून त्या ठिकाणी पाऊस जो पडतोय तो पावसाचं पाणी साठवून त्या पाण्याचा वापर करायला जनतेला भाग पाडलं पाहिजे. या दिशेनं काही पावलं टाकावे लागतील. ज्या नगर आहे ते नगर वसल्यानंतर त्यातले त्या ठिकाणी जसं मंदिराला जागा राखीव ठेवतात तसं पाण्यासाठी जागा, पाण्याचं मंदिर आता आपल्याला करावं लागणार आहे. पाणी साठवण्याचं मंदिर आपल्याला करावं लागणार आहे, तरच आपल्याला मंदिरात जाण्यासाठी आपण जिवंत राहणार आहोत. मित्र, एक हे शहरी भागाबद्दलच नाही तर ग्रामीण भागाची अवस्था हीच झालेली आहे. पहिलं असं धुरे, मोठमोठे धुरे राहायचे, त्या धुऱ्यावर वृक्ष राहायचे, झाडं वावरात झाडं राहायचे आणि बाजूनं मग त्याची पेरणी करायची आणि परंतु झाड वावरात ठेवायचे लोक. आता वावरात झाड ही कल्पनाच आता संपुष्टात आलेली आहे जवळपास. धुऱ्यावरची काही दिवस चाललं, पण आता धुरे नष्ट केल्यामुळे आम्ही आता झाडं नष्ट करण्यासाठीच पैदा झालो की काय, अशी अवस्था झालेली आहे. त्याचे कारणं सांगितली जातात. आता जमीन लागवड करावं लागणार आहे, लोकसंख्या वाढत आहे, पीक घेण्यासाठी पीक घेण्याचा भाग म्हणून झाडं नष्ट करण्यात येत आहेत. दुसरी भाग, त्या झाडाखाली <clears throat> पीक येत नाही म्हणून झाडं नष्ट करतायत. काही जण त्या झाडावर वानरं येतात म्हणून झाडं नष्ट करत आहेत. म्हणजे वानरं मरून जावेत, पशुपक्षी मरून जावेत, फक्त आपणच एकटं जिवंत राहावं अशी माणसाची आता मानसिकता झालेली आहे. सगळ्याला मारून टाका, फक्त तुम्हीच जिवंत राहा एकटेच. आता निसर्गातला आपण एक घटक आहोत आणि सगळा निसर्ग दुसरा मारून टाकल्यानंतर निसर्गातला आपण एक घटक वाचणार नाही, याची आपल्याला आता जाणीव होणं गरजेचं आहे. मित्रो, तर शासनाने बऱ्याच प्रयोग केले, प्रयत्न केलेले आहेत. असं नाही की अनुदान देऊन वृक्ष फळझाडं लावण्याची प्रेरणा दिली, पण काही जणांनी फक्त अनुदान घेतलं, झाडं गेले, फोटो काढायपुरते झाडं लावले आणि गेले, ते अनुदान मग खड्ड्यात गेले. आणि कसं फसवलं, त्यातला अर्धा अधिकाऱ्याने खाल्ला, यांनी अर्ध खाल्ले, जैसे थे परिस्थिती निर्माण झाली. याचा <clears throat> जर भाग बघितला तर ही अतिशय कठीण गोष्ट आहे. याचा अर्थ चौकशी करावी या अमुक काय करावं, हा माझा उद्देश नाही. त्याचा एवढाच उद्देश आहे की <clears throat> या शासनाला सुद्धा आणि प्रशासनाला आपण सहकार्य करणं <clears throat> गरजेची गोष्ट आहे. काही जणांना झाडं लावूच द्यायची नाही. आम्ही एका ठिकाणी NSSच्या <clears throat> शिबिराच्या निमित्तानं झाड लावत होतो. एक जण आला, हट म्हणलं, हट हट हट, झाडं लावाच म्हणलं. हो हो, झाडं लावतोय. तर लावाच म्हणलं, <clears throat> लावतो ना मग. आणि उद्या राहतात काय बघाच म्हणलं, बघाच म्हणलं. का असं का नाही म्हणलं, त्या माझ्या अगोदर जे सरपंच होता त्यानं माझ्या काळात काही चांगलं होऊ दिला नाही, आता मी त्याच्या काळामध्ये काही गावात चांगलं होऊ देणार नाही. म्हणजे त्यानं गावाची माती केला, त्यानं आता मी माझ्या गावाची माती करतो. म्हणजे सगळे मिळून माणसांची आणि गावांची माती करण्यासाठीच आमची अवलाद पैदा झालेली आहे, अशा पद्धतीचा त्याचा सूर होता.
मित्र, म्हणजे ही मानसिकताच किती विकृत आहे. ही विकृती आपली नष्ट होण्याची गरज आहे. त्यासाठी प्रत्येकाने झाडं लावणं आता कंपल्सरी करणं गरजेचं आहे. कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ घेण्याच्या अगोदर त्या व्यक्तीने झाडं लावल्याचं जिओ टॅगमधला फोटो, झाडं जगवणे याचा जिओ टॅगमध्ये फोटो, प्रत्येकाला एक तरी झाड किमान कंपल्सरी जगवण्यासाठी जगवल्याचा प्रयत्न करायला भाग पाडलं पाहिजे. या दिशेने शासनाने आणि प्रशासनाने एक मोहीम राबवणं गरजेचं आहे. शासकीय लाभ घ्यायचा नसेल तर ठीक आहे एखाद्या वेळेस, पण प्रत्येकाला श्वास घ्यायला, ऑक्सिजन घ्यायला लागतेच ना. मग ऑक्सिजन कुठलं <clears throat> वृक्ष संपुष्टात टाकले, वृक्ष संपुष्टात आणले तर कार्बन डायऑक्साईड जे झाडं शोषून घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात, ही देण्याची प्रक्रिया जर थांबली तर कार्बन डायऑक्साईडच घेत राहावं लागेल. तर हे वायू शुद्धीकरणाची प्रक्रिया थांबेल आणि माणसाला अवघड होईल जगायला. जलचक्र बंद होईल मित्रांनो, हे वृक्ष आपण जर लावले नाही तर. मातीचं संरक्षण थांबेल, अनेक जीवजंतू नष्ट होतील झाडं नसतील तर, पशुपक्षी नष्ट होतील. याचाही विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि हे झाडं आपल्याला फळं देतात आणि फळांची दिवसेंदिवस किंमत किती वाढते आहे, या दिशेनेही आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता चित्र काढून नाही तर बऱ्याचदा तुळशीचं चित्र काढून तुळससुद्धा काही जण लावायला तयार नाही दाराला. नाही तर आता तुळशीच्या फोटोलाचं जसे प्रतिमेचं पूजन म्हणून फोटोचं पूजन केले जाते, तसं आता त्या तुळशीचे पूजन करतील, फोटो काढायला लावतील एका कागदावर आणि त्याचं पूजन करतील किंवा प्रतिमा तयार करून घेतील. अशी अवस्था झालेली आहे. म्हणून मित्रांनो, पाणी साठवण्यासाठी आणि वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करणं सगळ्यांनी गरजेचं आहे. प्रत्येक वर्षी किमान 4 झाडं लावणे, ते संरक्षण करणे, यालासाठी लावणाऱ्यांना प्रेरणा प्रोत्साहन देणं ही अतिशय गरजेची गोष्ट आहे. धन्यवाद.